लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने LALU PRASAD यादव यांच्या घरातच यादवी सुरू झाली आहे. त्यांचा मुलगा तेजप्रताप याने बंडाचा झेंडा फडकावत जहानाबाद लोकसभा मतदारसंघातून आपल्या समर्थकाला अपक्ष उमेदवार म्हणून घोषित केलंय. लालूंच्या घरात यादवी, मुलांनीच फडकवला बंडाचा झेंडा. आरजेडीला कौटुंबिक वादाची घरघर. राष्ट्रीय जनता दलाचे प्रमुख LALU PRASAD यादव यांची डोकेदुखी चांगलीच वाढली आहे, कारण यावेळी दुसऱ्या तिसऱ्या कुणी नाही तर त्यांच्या मुलानेच बंडाचं निशाण फडकावलंय. तेजस्वी आणि तेजप्रताप या लालूंच्या दोन्ही मुलांमध्ये सध्या चांगलीच जुंपली आहे. हा वाद आहे तो जहानाबाद आणि शिवहर या दोन जागांचा. जहानाबादची जागा आपले कट्टर समर्थक चंद्रप्रकाश आणि शिवहरची जागा अंगेश सिंग यांना द्यावी यासाठी तेजप्रताप यादव आग्रही आहेत. या संदर्भात पत्रकार परिषद घेण्याची घोषणाही त्यांनी केली होती. मात्र लालूंनी त्यांना पत्रकार परिषद घेण्यास मनाई केली. दरम्यान तेजस्वी यादव यांनी जहानाबादमधून आरजेडीतर्फे सुरेंद्र यादव यांच्या नावाची घोषणा केल्याने तेजप्रताप यादव चांगलेच संतापले आहेत. आता या जागेवरून आपले समर्थक चंद्रप्रकाश हे अपक्ष निवडणूक लढतील अशी घोषणा त्यांनी केली आहे. तर शिवहरच्या जागेवर अद्याप आरजेडीच्या उमेदवाराची अधिकृत घोषणा झालेली नाहीये.
LALU PRASAD यादव यांचे दोन्ही पुत्र जे आहेत, तेजस्वी आणि तेजप्रसाद, या दोघांमध्ये वाद विकोपाला गेला आहे. शिवहर आणि जहानाबादच्या जागांवर तेजस्वी यादव यांनी त्यांच्या उमेदवारांना उमेदवारी दिली, त्यामुळं तेजप्रताप यांनी तिथं बंडखोरी करण्याचा पवित्रा घेतला आहे. आता या सगळ्या बंडखोरीमुळे आणि आगामी सगळं जे राजकारण दिसते त्यामुळं राष्ट्रीय जनता दलामध्ये मोठी फूट पडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे.
BIHAR च्या राजकारणात आपापसातली यादवी तशी नवी नाहीये. इथे कोण कुणाशी युती करेल आणि कोण कुणाच्या विरोधात जाईल याचा नेम नाही. पण यावेळी पहिल्यांदाच थेट लालूंच्या घरात हा संघर्ष पाहायला मिळतोय. भविष्यात राष्ट्रीय जनता दलाचीही शकलं पडू शकतात. आता पडलेली वादाची ठिणगी त्याचेच संकेत आहेत अशीही चर्चा रंगू लागली आहे. Bureau report, Saam T V.